नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. ठाणे महानगरपालिका आणि जनकवी पी सावळाराम कला समिती ठाणे यांच्या संयुक्त विद्यमाने देण्यात येणारा सन दोन हजार चोवीसच्या जनकवी पी सावळाराम स्मृती पुरस्कार ज्येष्ठ अभिनेते उदय सबनीस यांना, तर गंगा जमुना पुरस्कार अभिनेत्री लीना भागवत यांना रविवारी खासदार नरेश म्हस्के यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. शिक्षण क्षेत्रातील कार्यासाठी अरुंधती भालेराव, निकिता भागवत यांचा, तर लक्षवेधी कलाकार पुरस्काराने अभिनेते दत्तात्रय तथा दत्तू मोरे यांचा सन्मान खासदार नरेश म्हस्के यांच्या हस्ते करण्यात आला. काल डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृह येथे या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळेस खासदार नरेश म्हस्के, अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त जी जी गोदेपुरे, पी सावळाराम यांच्या कुटुंबातील उदय पाटील आणि ओमकार पाटील आदी मान्यवर यावेळेस उपस्थित होते. भारतीय जनता पार्टीचे अंबरनाथ तालुका अध्यक्ष आणि ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे विद्यमान संचालक श्री राजेश पाटील यांच्या वतीने ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष श्री राजेंद्रजी पाटील यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. आपल्या कार्यकर्तृत्वाने ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेला एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवणारे माननीय श्री राजेंद्रजी पाटील यांना पुनश्च एकदा श्री राजेश पाटील यांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष श्री राजेंद्र पाटील यांना वाढदिवसानिमित्त महाराष्ट्र राज्य सहकारी संघाचे संचालक आणि ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक श्री भाऊ कुऱ्हाडे यांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पुनश्च एकदा ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष माननीय श्री राजेंद्रजी पाटील साहेबांना श्री भाऊ कुऱ्हाडे यांच्या वतीने वाढदिवसाच्या लक्षावधी शुभेच्छा. ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष माननीय श्री राजेंद्रजी पाटील साहेबांना बँकेचे संचालक, बँकेचे कर्मचारी वर्ग, बँकेचे ग्राहक सर्वांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पुनश्च एकदा ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष राजेंद्रजी पाटील साहेबांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रति ग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
Thane शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन भवानी ज्वेलर्स, आईस फॅक्टरी, तलावपाळी, स्टेशन रोड, ठाणे आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स. भारतीय जनता पार्टीचे अंबरनाथ तालुका अध्यक्ष आणि ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे विद्यमान संचालक श्री राजेश पाटील यांच्या वतीने ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष श्री राजेंद्रजी पाटील यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. आपल्या कार्यकर्तृत्वाने ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेला एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवणारे माननीय श्री राजेंद्रजी पाटील यांना पुनश्च एकदा श्री राजेश पाटील यांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष श्री राजेंद्र पाटील यांना वाढदिवसानिमित्त महाराष्ट्र राज्य सहकारी संघाचे संचालक आणि ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक श्री भाऊ कुऱ्हाडे यांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पुनश्च एकदा ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष माननीय श्री राजेंद्रजी पाटील साहेबांना श्री भाऊ कुऱ्हाडे यांच्या वतीने वाढदिवसाच्या लक्षावधी शुभेच्छा. ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष माननीय श्री राजेंद्रजी पाटील साहेबांना बँकेचे संचालक, बँकेचे कर्मचारी वर्ग, बँकेचे ग्राहक सर्वांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पुनश्च एकदा ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष राजेंद्रजी पाटील साहेबांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. सातत्याने गाजत असलेला वनमंत्री गणेश नाईक यांचा जनता दरबार आज ठाणे शहरामध्ये संपन्न झाला. आज सकाळी साडेदहा वाजण्याच्या सुमारास गणेश नाईक हे ठाणे शहरामध्ये आले आणि त्यानंतर शेकडो नागरिकांनी आपल्या तक्रारी यावेळेस नाईक यांच्यासमोर मांडल्या. हा अतिशय हाय व्होल्टेज अशा प्रकारचा जनता दरबार होता, कारण माध्यमांमध्ये या जनता दरबारावरनं बरंच काही बोललं गेलं होतं. विशेषतः उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांना थेट शह देण्यासाठी भारतीय जनता पार्टीने गणेश नाईक यांचे जनता दरबार ठाणे शहरामध्ये सुरू केले आहेत अशा प्रकारचा सूर माध्यमांनी लावला होता. मात्र कुठल्याही प्रकारे अशा प्रकारचा प्रयत्न नाही, कोणी एकनाथ शिंदे यांना शह देण्याचा हा प्रयत्न नाही, तर भारतीय जनता पार्टीच्या विचारांशी संबंधित असलेल्या नागरिकांना न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून या जनता दरबाराचं आयोजन करण्यात आलं असल्याचं या निमित्ताने श्री गणेश नाईक यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं. आता यापूर्वी देखील आपण जनता दरबार घेत होतो. एकोणीसशे पंच्याण्णव साली पहिल्यांदा मंत्री झालो तेव्हापासून जनता दरबार घेत होतो. आता पुन्हा एकदा जनता दरबाराला सुरुवात केली आहे. नागरिकांशी थेट नागरिकांपर्यंत या जनता दरबारांच्या माध्यमातून जाता येतं आणि त्यामुळे याची आवश्यकता असल्याचं मत देखील श्री गणेश नाईक यांनी व्यक्त केलं.
हे बघा, बाब अशी माझ्याकरता जनता दरबार नवीन नाही. मी पंच्याण्णवला मंत्री झालो तेव्हापासून जनता दरबार सुरू झालेले आहेत. किंबहुना त्याच्यानंतर दर आठवड्याला नवी मुंबईत आणि ठाण्याला जनता दरबार भरायचा, पंधरवड्याने भाईंदरला भरायचा आणि एक महिन्याच्या आतमध्ये प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी जाऊन जनता दरबार घेतलेला आहे. त्याला अखंड ठाणे जिल्हा होता. पालघर आता नंतर विभक्त झाला आहे. या ठिकाणी एकनाथजी शिंदेना वगैरे काय म्हणजे क्लेश देण्याकरता वगैरे काय नाही. आम्ही महायुतीचे आम्ही सगळे घटक आहोत. माननीय देवेंद्रजी फडणवीस, माननीय एकनाथजी शिंदे, अजितदादा पवार या तिघांच्या नेतृत्वाखाली हे सरकार सामर्थ्यपणे चाललेलं आहे आणि भविष्यकालामध्ये जनतेने दिलेला शब्द हा पूर्ण करण्याकरता सगळा सगळ्यांचा म्हणजे खटाटोप नाही, सगळ्यांचा प्रयत्न आहे.
दरम्यान या संदर्भात अद्यापही राजकारण मात्र सुरूच आहे, कारण परिवहन मंत्री श्री प्रताप सरनाईक यांनी आता पालघरमध्ये जनता दरबार घेण्याची घोषणा केली आहे. गेल्या काही दिवसांपासून गणेश नाईक यांचा जनता दरबार चांगलाच गाजतो आहे. या पार्श्वभूमीवर श्री प्रताप सरनाईक यांनी केलेली जनता दरबाराची घोषणा ही अत्यंत महत्त्वपूर्ण मानली जात आहे, कारण पालघर जिल्हा हा गणेश नाईक यांच्या पालकत्वाखालती आहे. गणेश नाईक हे पालघरचे पालकमंत्री आहेत. ठाण्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे असताना जर गणेश नाईक ठाणे शहरामध्ये येऊन जनता दरबार घेत असतील तर परिवहन मंत्री श्री प्रताप सरनाईक यांनी पालघरमध्ये जनता दरबार घेण्याची घोषणा केली आहे. एक प्रकारे भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेमध्ये सगळं काही आलबेल नाही हेच यावरून दिसून येत आहे. जनता दरबारावरनं चांगलंच राजकारण पेटलं आहे. या जनता दरबारांना पार्श्वभूमी आहे ती आगामी ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकांची आणि भारतीय जनता पार्टीच्या दोन हजार एकोणतीसच्या शतप्रतिशत भारतीय जनता पार्टीची निवडणुकीनंतर ताबडतोबच दोन हजार एकोणतीसची निवडणूक भारतीय जनता पार्टी कुणाशीही युती न करता लढवेल अशा प्रकारची घोषणा करण्यात आली होती. त्यापाठोपाठ आता ज्या ज्या ठिकाणी शक्य आहे त्या त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी ही स्वतःच्या ताकदीवर महानगरपालिकांच्या निवडणुकांना सामोरं जाण्याची शक्यता आहे आणि याचीच तयारी आता भारतीय जनता पार्टीकडनं सुरू आहे असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. ठाणे शहरामध्ये एकनाथ शिंदे यांचं निर्विवाद वर्चस्व आहे आणि त्यांना जर आव्हान देत असेल तर गणेश नाईक यांच्यासारखा ताकदवान नेता हा ठाणे शहरामध्ये आला पाहिजे हे भारतीय जनता पार्टीने बरोबर ओळखलं आहे. त्यामुळेच मुख्यमंत्र्यांनी नाईक यांना ताकद दिली आहे आणि नाईक यांची ताकद ठाणे शहरातील सामान्य कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचावी या दृष्टिकोनातून भारतीय जनता पार्टीचे सगळे प्रयत्न सुरू आहे आणि हा जनता दरबार त्याच रणनीतीचा एक भाग आहे असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. आगामी ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकांची घोषणा आता कधीही होण्याची शक्यता आहे. उद्या म्हणजे पंचवीस तारखेला या संदर्भातला निकाल अपेक्षित आहे. हा निकाल जर आला तर कदाचित पुढच्या दोन ते तीन महिन्यांच्या कालावधीमध्ये ठाणे महानगरपालिका आणि राज्यातल्या इतरही रखडलेल्या महानगरपालिकांच्या निवडणुका मार्गी लागतील असा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. या पार्श्वभूमीवर हे जनता दरबारांचं राजकारण चांगलंच तापू शकतं.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. आजचा एपिसोड आपल्याला कसा वाटला आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता आहे दादोजी कोंडदेव स्टेडियम, शॉप नंबर सोळा, खाटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक nine eight two zero nine three nine four two zero. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.